मला असा करून खावातो म्हटलं की तू पण मला आजपर्यंत खाऊ घातलेला नाही गाजरचा हलवा. तर म्हणे चल म्हणे लागले चॅलेंज, म्हणे तू माझ्यापेक्षा भारी बनवू शकतो. म्हटलं चल बनवून दाखवतो, खराब जमला तर आपणच खाऊन घेऊ आणि चांगला जमला तर देऊ मम्मीला मग खायला. त्याला ट्राय कर आणि तुझ्यापेक्षा मी चांगला बनवला की नाही बघ बरं. मॉर्निंग गाईज, जय श्रीराम, जय खानदेश. कसं आहे तुम्ही? तर तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आता होतात या सकाळचे अकरा. जस्ट मी मंदिरातून आता घरी आलोय आणि घरी आल्यावर टेरेसवरती आलो. म्हटलं हिवाळा वगैरे चाललाय तर म्हटलं येऊ जरा गच्चीवर टूर फिरून सर. पण गच्चीवर आलो तर इथं ऊनच नाही. आता थोडं थोडं ऊन पडायला सुरुवात झालेली आहे, कारण की काल रात्रीपासून तर सकाळपर्यंत लिटरली पाऊस होता. हिवाळ्यामध्ये पाऊस, तर भरपूर असं वातावरण सुद्धा थंड आहे. तर म्हटलं चला गरमागरम असा गाजरचा हलवा खाऊ, कारण की गाजरच्या हलव्याचा आता सीझन चाललंय. तर ज्याची त्याची फेवरेट डिश आहे, माझी सुद्धा भरपूर अशी फेवरेट डिश आहे. तर मम्मीला मी चार दिवस झाले सांगतो, मम्मी मला गाजरचा हलवा बनवून दे, गाजरचा हलवा बनवून दे, पण होतच नाहीये. तर आज मी म्हटलं मम्मी तुम्हाला आज कोणत्या पण हलवत नाही गाजरचा हलवा बनवून दे. तो म्हणे तुला बनवता येत नाही का, म्हणे बनवून दाखव म्हणे माझ्यापेक्षा चांगला. म्हणलं चॅलेंज, हो म्हणे चॅलेंज देते म्हणे मी आज, माझ्यापेक्षा चांगला बनवून दाखव हलवा. गाजरचा हलवा चांगला बनवून दिला तर मी तुला काहीतरी देईन. ते अपेक्षा तर सोडूनच द्या, काहीतरी भेटेन आपल्याला, कारण की तुम्हाला माहिती आहे तिथून काहीच भेटत नाही, फक्त चॅलेंज भेटलेला आहे. तर म्हटलं चल करू म्हटलं चॅलेंज एक्सेप्ट. तर आजचा आपण हा गाजरचा हलवा चॅलेंज एक्सेप्ट केलेला आहे आणि मला नाही वाटत की किती सुद्धा आपण भारी बनवला तरी मम्मी आपल्याला शाबासकी देईल की हो तू माझ्यापेक्षा भारी बनवला. मम्मी ही आपल्या मुलाला चिडवायचं काम करत असते नेहमी, आणि मम्मी भारी सुद्धा बनवला तरी मम्मी आपल्याला असंच म्हणेल की काही बरोबर नाहीये. तर बघू दहापैकी आपल्याला किती नंबर भेटतात तर. आणि पहिली गोष्ट तर मम्मीला आज वाटलं होतं की हा चॅलेंज एक्सेप्ट करणार नाही, पण आपण चॅलेंज एक्सेप्ट केला आणि आज आपण दाखवून देऊ की हा दर्शन सुद्धा कोणापेक्षा कमी नाही. तर म्हटलं चल तुझ्यापेक्षा आज चांगला गाजरचा हलवा बनवून दाखवतो. आणि आज आपण ह्या गाजरचा फायनली चॅलेंज एक्सेप्ट केलेला आहे आणि आता आपण खालती जाऊ आणि चला आजच्या या चॅलेंजला सुरुवात करूया. सर्वात अगोदर गाईज आपण ते गाजर घेऊन आणि या घिसणीच्या साहाय्याने हे गाजरला अशा प्रकारे घसरून घेतलेले आहे. तर आपण हे अर्धा किलो गाजर घेतलेले आहे. त्यानंतर आता एक कढाई घेऊ, आता आपण गॅस ऑन करून घेऊ. आता कढाई ही गरम झालेली आहे मस्त प्रकारे. त्यानंतर आता आपण इथं घेतले विकतचं गाईचं तूप. आपण अर्धा वाटी असं गाईचं तूप घेऊन सण त्याला गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण कढईत ऍड करून घेऊ त्याला. तर आपण यात जे आपण गाजर घासलेले अर्धा किलो गाजर ते यात टाकून घेऊ. आता यात टाकल्यावरती आपण आता याला तूप आणि गाजरचा जो किस आहे त्याला ऍड करून घेऊ.
बघू शकता तुम्ही किती मस्त असा कलर आलेला आहे आता हा गाजरच्या हलव्याला. तर काय आता थोडा वेळ आपण याला वाफेत होऊ देऊ आणि त्यानंतर प्रोसेस करू यावर अजून. आणि गॅसची फ्लेम ही थोडी कमी करून घेऊ. मम्मीला म्हटलं की मम्मी मला गाजरचा हलवा बनवून दे, हलवा बनवून दे, हलवा बनवून दे. मम्मी तुला करता नाही येत का, तू कर. म्हटलं चल तुला असा करून खवावतो, म्हटलं की तू पण मला आजपर्यंत खाऊ घातलेला नाही गाजरचा हलवा. तर म्हणे चल, म्हणे लागले चॅलेंज, म्हणे तू माझ्यापेक्षा भारी बनवू शकतो. म्हटलं चल बनवून दाखवतो. तर म्हणून आज आपण स्वतः आपल्या या हातून गाजरचा हलवा बनवतोय आणि मम्मीला टेस्ट करायला देऊ. बघू बरं कसा जमतो तर गाजरचा हलवा. मम्मीपेक्षा चांगला जमतो का खराब जमतो. खराब जमला तर आपणच खाऊन घेऊ आणि चांगला जमला तर देऊ मम्मीला मग खायला. तर चला आता पाच मिनिटं ऑलमोस्ट झालेले आहे आणि आता आपण जे ताट आहे ते काढून घेऊ. पाच मिनिटं झालेले आहे ऑलमोस्ट आता. आणि आता आपण हे जे याच्यावर ताट आहे ते काढून घेऊ. आणि बघू शकता गाईस तुम्ही जो आपला गाजरचा हलवा आहे तो वाफेमध्ये मस्त प्रकारे असा लसलशीत झालेला आहे बघा. आणि मस्त असा ऑरेंज कलर सुद्धा आलेला आहे त्याला. आता आपण यात दूध ऍड करू. गाईस तुम्ही गाजरच्या हलवामध्ये तुमच्या आवडीनुसार दूध घेऊ शकता. तुम्हाला जर ज्युसीला असा गाजरचा हलवा खायचा असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात दूध घ्या, नाहीतर कोणाकोणाला कमी प्रमाणात हा जो गाजरचा हलव्याचा जो ज्यूस असतो तो का आवडतो तर दूध कमी टाका. बाकी त्यात अजून साखर येईल तर साखरमुळे अजून त्याला गाजरच्या हलव्याला रस सुटेल. दूध ॲड केल्यावर याला गरम होऊ देऊ अजून, जेणेकरून जो गाजरचा हलवा आहे तो अजून दूध हे ॲब्झॉर्ब करून घेईल. आणि आता थोडी यात आपण साखर टाकून घेऊ. आपण तीन वाटे साखर टाकून घेऊ. एक, दोन आणि हे तीन. साखर टाकल्यावरती याला आपण खालती वरती करून घेऊ, म्हणजे मिक्स करून घेऊ, ज्यामुळे साखर विरघळेल आणि या गाजरच्या हलव्याच्या ज्यूसमध्ये मिक्स होईल. त्यात थोडासा फूड कलर ॲड करू, ज्यामुळे अजून जो गाजरचा हलवा आहे तो ऑरेंज दिसेल.
आणि हा जो ज्यूस असतो हा थोडासा असा घ्यायचा, थोडी त्यावर फूक मारायची आणि त्यानंतर अशा प्रकारे हात पुढे करून सण एवढा टाकायचा आणि मग कसं अशी टेस्ट करून बघायची. जर गोड लागला तर मस्त आहे, नाही गोड लागला तर शुगर फ्री आहे, तर त्यात थोडंसं अजून ऍड करू शकतो तुम्ही तुमच्या चवनुसार. बाकी आपला हलवा मस्त आहे, जास्त गोड पण नाही आहे आणि जास्त फिका पण नाही आहे, मीडियम आहे. आणि उम्मीद करतो मम्मीला हा हलवा आवडेल. मला जितकं माहिती तितकं त्यानुसार किती पण चांगला हलवा राहिला तरी मम्मी म्हणेल खराब आहे, कारण की चॅलेंज जर लागलेला आहे की म्हटलं तुझ्यापेक्षा भारी हलवा गाजरचा मी बनवेल, तर कोणी कोणाला कमी समजत नाही. बाकी मस्त असे आपल्या गाजरच्या हलवाला बुडबुडे हे यायला लागलेले आहे. तर गाजरचा हलवा गाईज ऑलमोस्ट हा रेडी झालेला आहे. आणि आता आपण यात बदाम, काजू आणि मनुका हे टाकून घेऊ. गाईज हे आपण असंच अख्खनी टाकायचं आहे, तर याला आपण मस्त असे कट करून घेऊ आणि कट केल्यानंतर यात टाकू. हा काजू बी येत नाहीये कापायसाठी. ये वो जो मेरे हाथ में चीज आई वो बच के नहीं जा सकती. तर काही प्रमाणात गाईज आपण काजू, बदाम आणि मनुका यांना काही बारीक बारीक तुकड्यांमध्ये केले आणि बाकीचे आपण असेच अख्खे टाकणार आहोत. तर तुमच्याकडे जर पिस्ते असतील तर तुम्ही पिस्ते सुद्धा ऍड करू शकता. माझ्याकडे आता अवेलेबल नाहीये, नाहीतर जितकं माझ्याकडे असतं तितकं मी जास्त जास्त टाकण्याचा प्रयत्न केला असता, कारण की मम्मीपेक्षा भारी बनवायचे आपल्याला. तर आता हे जे ड्रायफ्रुट्स आपण कट केले ते आता आपण हलव्यात टाकून घेऊ आणि आता आपण याला मिक्स करून घेऊ. आता आपला गाजरचा हलवा फायनली तयार झालेला आहे. आता आपण याला मस्त प्रकारे वाटीत सर्व करू मम्मीला आणि बघू काय म्हणते मम्मी. तर टान. तर गाईज, मम्मीने दिलेला चॅलेंज आपण एक्सेप्ट केला आणि तो केला सुद्धा. आणि आपल्याकडून जितने प्रयत्न झाले तितका आपण प्रयत्न केला मम्मीहून जास्तीत जास्त चांगला गाजरचा हलवा बनवण्याचा. पण आता बघू मम्मी काय म्हणते, तर मम्मीला आवडतो पण की नाही. तर चलो मम्मी को ट्राई कराते हैं गाजर का हलवा और पूछते हैं कैसा बना हलवा. बाकी तुम्हाला कसा वाटला हा आपला गाजरचा हलवा बनवलेला ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
झाला बी.
तुझा चॅलेंज मी एक्सेप्ट केला आणि गाजरचा हलवा हा तयार सुद्धा केलेला आहे. बघ याला ट्राय कर आणि तुझ्यापेक्षा मी चांगला बनवला की नाही बघ बरं.
मला तर नाही वाटत की तू माझ्यापेक्षा चांगलं बनवू शकशील असं.
नाही, तू स्वतःला कमी समजणारच नाही ते माहिती आहे मला. बघ जो गरम असेल कसा आहे.
हम्म.
वा यार, अपेक्षा नव्हती तू भारी म्हणशील.
छान झाला.
कलर बघ किती आला गाजरचा हलवाला.
जसा मी बनवतो तसाच केला तू पण.
हा तुझा फिकट पकडाच असतो, बघ माझा किती कलरफुल येतं.
हो, भारी एकदम.
त्यात मी फूड कलर पण ऍड नाही केलेला आहे तरी.
हम्म. वा,
आवडला?
आवडला.
दहापैकी किती नंबर दिसेल?
दहाचे दहा भेटला.
अरे वा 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 वा, इतका भारी हलवा बनवला मी, मला स्वतःवरती प्राऊड फील करतोय मीच.
विश्वास नाही.
मला विश्वास होत नाही की मी इतका भारी हलवा बनवला.
बनवला तर खूप छान म्हणा, पहिल्या वेळेस बनवला पण खूप छान बनवला.
फायनली आपण आजच्या चॅलेंजमध्ये विजेते ठरलेलो आहोत. तर वाटलं नव्हतं यार, बिलकुल अपेक्षा नव्हती की मम्मी म्हटलं शाबासकी देईल किंवा तू इतका चांगला गाजरचा हलवा बनवला. वाटलंच नव्हतं मला. म्हटलं किती सुद्धा भारी बनवला तरी मम्मी म्हणेल की काही बरोबर नाही आहे. पण बाकी यार मला विश्वास नाही होतो स्वतःवरती की मम्मीला इतका असा गाजरचा हलवा आवडला आणि मम्मीने शाबासकी दिली, ते कॅमेरासमोर दिली की काय काय माहिती. पण बाकी मम्मीने गाजरचा हलवा खाल्ल्यावर मम्मीला फार छान असा वाटला आणि मम्मी मी विचारायच्या अगोदरच मम्मीने मला सांगणं सुरुवात करून दिली, खूप भारी असा बनवलेला आहे. तर चला, आजचं मिशन हे सक्सेसफुल ठरलेलं आहे. उमेद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ आणि या ब्लॉग व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटलं गाजरचा हलवा कशा प्रकारे बनवायचा. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे गाजरचा हलवा हा घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका कसा बनला हा गाजरचा हलवा. तर भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, जय श्रीराम.